तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. आता सकाळचे 10 वाजलेत, 10 वाजून 20 मिनिट झालेत. गाडीचा लोड काल झाला होता पूर्ण. काल काही गाडी आली नाही, आली होती पण रात्री 11 वाजता आली होती. त्याच्यामुळं रात्री आल्यामुळं फड लांब असल्यामुळं आणि सोबत लेकरं बाळ ते असल्यामुळं आम्ही रात्री गाडी भरली नाही. म्हणलं सकाळी उठून भरू. तर मग सकाळी उठून म्हणलं बायांचा स्वयंपाक वगैरे बायांनी फडामध्ये येईपर्यंत आपण जाऊन पुढे जाऊन 10-10 20-20 मोळ्या तोडूया. मग गेल्यानंतर आम्ही सकाळी आलाव माल तोडला. त्याच्यानंतर 9 वाजता आता बाया आलत्या. 9 ते 1 तास बायांनी बांधलं, थोडं तोडू लागलं. त्याच्यानंतर आता जेवणं केलेत. आता जेवण वगैरे सगळ्यांचे झालेत आणि आता गाडी भरायला लावली. माझ्या पाठीमागं पाहू शकता गाडीचा लोड एकदम फुल झालेला आहे. सगळी मंडळी आता जेवायला बसलेली आहे. आम्हाला शिड्या वगैरे घेऊन जायचं आहे. तर आज दिवसाच गाडी भरून जाणार आहे आणि रात्री आपण फ्री. तर दाखवतो तुम्हाला जरा नजारा आजचा. तर ते पाहू शकता तिकडे गाडी लावली भरायला. बाया वगैरे जेवण ते करायला लागल्यात सगळ्या फडामध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि हो, आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता 11 वाजलेत आणि अजून बॉडी पण भरली नाही मंडळी. गाडी आता पुढे घ्यायला चालू आहे. आताशी थोडं कुठं ऊन लागायला सुरुवात झाली आहे. आज खूप कोयते केले गाडीवर, 3 कोयत्यावाले आणि 2 जण भरणारे. 2 वायरच्या जवळजवळ गाडी आली मित्रांनो. आता मंडळी 11:45 वाजलेत, 2-2:30 वाजतीत गाडी भरायला आज.
मंडळी, आता 2 वाजलेत आणि आत्ता गाडी फुल भरणं झाली. सकाळी 10:30 वाजता आपण गाडी लावली होती, तर आता कंप्लीट 2 वाजलेत. 1 मिनिटसुद्धा मागं नाही ना पुढे नाही. बाया बसल्यात जाऊन आता सावलीला. आता दुपारचे जेवण वगैरे करायचं आहे आणि अजून तोडायला लागायचं आहे. आता रशी ते वाढायला चालू आहे.
गाडी जाणार आहे का ती कन्नड? अण्णाला पैसे.
आता रशी वाढायला चालू आहे.
पैसे आमच्या मालकाकडून घ्या.
आज गाडी कशी भरली ते कमेंट करून नक्की सांगा.
किती सेवा करणार मायला.
हा, तेव्हा का ते मामा आमचे 60 वर्षाचे आहेत, पण गाडी भरायला जोड नाही त्यांना. <laughs> कॅबिनवरून उतरायला लागलेत. बघा आता कसं उतर. आमच्या टोळीमध्ये अनुभवी माणूस म्हणलं तर तेवढेच आहेत. तर झाली आता रशी वगैरे वडणं. आता जेवण वगैरे करायचं आहे आणि डबल तोडायचं आहे की दिवस मावळेपर्यंत जे काय म्हणजे तोडणं होईल तेवढं 1-1.5 वायर करायचं आहे आता आपल्याला माल. आज सगळाच माल उचलला आहे, जवळपास 1-1.5 वायर शिल्लक राहिला आहे फडामध्ये फक्त. अजून आता 3 वाजता तोडायला उठल्यानंतर दिवस मावळेपर्यंत 2 वायर माल तर आराम के साथ होते, कारण ऊस नंबर 1 आहे. आता जेवण करतील सगळेजण, कारण भुका लय लागल्यात. कारण सकाळी आपण 10:15 वाजता गाडी भरण्यासाठी लावली होती. तर मंडळी, मी असतोय झुल्यावर, त्याच्यामुळं मला काही तेवढं खाली व्हिडिओ जास्त शूट करायला जमत नाही आणि वेळ पण भेटत नाही, कारण झुल्यावर एकदा गेलं की सारख्या मुळे येत राहतात, त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूट करीत नाही. तर मी तुम्हाला अधूनमधून असेच म्हणजे मी झुल्यावर जातोय किंवा किती वेळेस तर म्हणजे बॉडी भरली का मग मी झुल्यावर जातोय, कारण पुन्हा बायाच्या मोळ्या भरणाऱ्याच्या हातामध्ये येत नाहीत. पुन्हा झुल्यावर गेलं का मग मात्र गाडी भरल्याशिवाय मला खाली यायला जमत नाही. त्याच्यामुळं मी मध्ये व्हिडिओ च्या गॅप टाकीत असतोय. तर आता गाडी भरणं झाल्यानंतर एक तुम्हाला दाखवतोय गाडी कशी भरली, रशी ते वळलेली सगळी. तर आता गाडी कारखान्यावर जायला तयार आहे. आज खूप ऊन लागू लागलं, कारण ही पहिलीच टाईम आहे की आम्ही सकाळी 10 वाजता गाडी भरायला लावली. नाही तर दररोज आमची गाडी ही जेवण करून दुपारी 3 वाजता आम्ही भरायला लावतो. तर रात्री गाडी उशिरा आली होती, 11 वाजता आली होती रात्री, त्याच्यामुळं रात्री भरली नाही. कारण तुम्हाला तर मी आधीच सांगितलं आहे, आपली टोळी 3 ते 4 किलोमीटर लांब आहे. त्याच्यामुळं या आणि जा करण्यापेक्षा सकाळीच गाडी भरून द्यायची असं टोळीवरले लेबर म्हणले, त्याच्यामुळं आम्ही गाडी सकाळी भरून दिली, आता भरून दिली. तर आज आता जर गाडी गेली तर बहुतेक गाडी ती आपल्यापाशी जवळपास उद्याच्याला गाडी येईन, उद्याच्याला ह्या टायमिंगला गाडी आपल्याजवळ येऊ शकते. तर माझ्या मागं हायवे आहे. तर आज गाडी नंबर 1 भरली आहे आणि आलं तसं म्हणजे सीझनमध्ये ह्या नंबर 1ची गाडी आजच भरली आहे, कारण ऊस पण चांगला आहे आणि आज जवळपास 10 थर कॅबिनवर आपण टाकलेले आहेत. तर आता लय भूक लागली आहे, सकाळी जेवण केलं ते 9:30 वाजता, आता जवळपास 2:30 वाजायला लागलेत आणि खूप अशी भूक लागली. तर हे इथं मेन हायवे आहे, इथं गाडी आता उभा टाकली आणि निघाली पण कारखान्याकडे.
झटक्यामध्ये उचलायचं नाही पुढून इंजन पूर्ण.
तर मंडळी आत्ता दुपारचे 3 वाजलेत, जेवण वगैरे झालेत सर्वांचे. आम्ही जेवण करून आता पाती धरायला आलो. काल ह्या तोडलेल्या पाती आहेत राहिलेल्या, पुढं दांड आहे 2-4 वाफ्यानंतर. तर आता सगळे गडी जेवण करून आलेत फडामध्ये तोडण्यासाठी. काही जणांनी तोडायला सुद्धा चालू केलंय, पाहू शकता. तर तुम्हाला दाखवतो मी पाती. त्या का त्या पोराची एक आहे पाठीमागं आणि ही दिसायलेली माझी आहे. बाकीच्या सगळ्यांनी असे बोळं पाडलेत, काही जणांच्या पुढे आहेत.
गाडी गेली भरून मगाच. चला आता तोडायला चालू करतो. आत्ता 4:45 वाजलेत, पाती लागल्यात. तिकडे एक जणाची राहिली होती, तिकडे गेले तर तोडू लागाय त्याला. तर तुम्हाला सांगतो आज आमच्याच पाती राहिल्या होत्या इथं, बाकीचे सगळे दुसऱ्या पातीला गेले निघून, आम्हाला सोडून इथं. लय बेजारी झाली आज. गाडी भरून गेली 2 वाजता. आता अजून तिकडल्या पाती जाऊन तोडायच्या थोड्या थोड्या राहिल्यात त्या. माल झालाय गाडीचा कमी जास्त. अजून सकाळी येऊन एखादा झटका मारला गाडीचा लोड. तर आता 5, 5:15 वाजता निघत आहो आम्ही टोळीवर. इथून चलत जायचं, 2.5 ते 3 किलोमीटर लांब आहे. तर दाखवतो तुम्हाला जरा इथला व्ह्यू कसा आहे काय नाही ते. तर हे बघा कोयते ऊस खात बसलेत फडामध्ये, ऊसाचा आनंद घेत. खावा, काही बघू नका इकडे. तर हे जनावर वगैरे चरायला लागलेत.
भरण दारूची काय कोणचे काय माहिती हा तू
कसा आहे ऊस माल म्हणून पडलाय मित्रांनो भयानक.
कोणाची
गाडी 2 वाजता गेली ना आताच गाडीचा लोड झाला.
मग ठीक काय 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 कोणी बेस
कुठे गेली मुळा बांधायची?
तारू तब्येत ठीक काय
तर मंडळी आत्ता 5:30 वाजलेत आणि आता आम्ही निघालो टोळीवर सर्वजण.
आता निघालो आम्ही टोळीवर. आता
तेव्हा का हे आमच्या ड्रायव्हरची बायको आहे बघा. आज हां टोळीवर चालला आता.
आता जायचं टोळीवर.
झाला गाडीचा माल 2-2.5 वायर.
लाईक आणि शेअर. तुम्ही कृपया करून सुद्धा लाईक आणि शेअर.
हां वा वा धन्यवाद. मंडळी पाहू शकता आता लेबर चाललेत टोळीवर. हे मधला रस्ता आहे. इथं काही जण थांबलेत गावात जाण्यासाठी. मी पण गावात जाणार आहे. हे लेकरं ते घेऊन आता सगळे माणसं टोळीवर निघालेत, बाया काही, आणि ज्यांना गावात यायचे ते गावात निघालेत आता सध्या.
चला ए सम्याला घेऊन या ना, सम्याला घेऊन या ना. कठीण कठीण करायचंय.
हे माझ्या पाठीमागून जरा वाहनं ते चालले, थोडं डिस्टर्ब व्हायला आहे मला माहिती आहे, पण थोडं समजून घ्या, कारण हे मेन हायवे आहे. हे हुमनाबाद आणि बिदर हायवे आहे कर्नाटकमध्ये सध्या. तर काही लेबर गेलेत आता टोळीवर, बाया लेकरं वगैरे पसारा घेऊन त्या गेल्यात. आम्ही जरा लवकर जरा आज टाईम भेटलाय म्हणून थोडं गावामध्ये जाणार आहोत. गावामध्ये का तर कुणाला काही सामान घ्यायचं असतंय, किराणा वगैरे, कुणाला कठीण दाढी काही करायची असती, म्हणून आता आम्ही सध्या गावामध्ये निघालो. तर गेलेत बाया वगैरे मधल्या मार्गाने गेलेत, म्हणजे दुसरा एक रस्ता आहे ते तिकडून गेलेत, जवळ पडतंय. तर आम्ही सध्या आता निघालो गावामध्ये. मला बूट घ्यायचा आहे, माझा बूट पूर्णपणे फाटला आहे, मला म्हणजे काम करता येणार, बूट असा शिडीवर मुळी घेऊन गेलं की सटकायला लागलाय. तर बूट म्हणजे का घ्यायचा आहे, तर त्या पायावर कोयतं बीतं येऊ नये ऊस तोडताना, म्हणून बूट घ्यायचा आहे. ह्या कामामध्ये चप्पल वगैरे जमत नाही तेवढं वापरायला, कारण बूट असला तर सेफ्टी राहते ना जरा चांगली, म्हणून. तर बाया ते गेलेत आता, जरा बेजारी होईली कामामध्ये, कारण कोणी घेऊ लागा नाही काय नाही. आमच्या पाती मागं राहिले की आमच्या अंगावर पाती सोडू सोडू चाललेत. जाऊ दे आता, काय आपल्याला होतंय तेवढं तर आपल्याला करणं भाग आहे, कारण पैसा घेतलाय. तर काही जण हसायला लागलेत आहेत माझ्या पुढे, मला सोडून चाललेत ते. तर मंडळी आता बूट घ्यायचा आहे, इथं 2-3 दुकान आहेत नंबर 1 चपलाचे, असले भारी आहेत, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि असल्या क्वालिटीचे चप्पल दाखवतोय ना ते लय, तुम्ही जर प्रत्येक चप्पल बघितला तर तुमचं मन घ्यावंच वाटेन असं, तुमचं म्हणजे मन म्हणील असं मी म्हणतोय तुम्हाला. तुम्हाला तिथं गेल्यानंतर मी पूर्ण दाखवतो व्हिडिओमध्ये चपलाचे पूर्णपणे डिझाईन कसे आहेत काय नाही ते. तर आता आम्हाला गाडी आली आहे न्यायला, तुम्हाला दाखवतो. तर हे शेतमालकानं गाडी दिली आमच्या लेबरला. हे पायानं लेबर चाललेत सध्या टोळीवर, सगळे टोळीवर नाही सॉरी गावामध्ये चाललेत. पुढे एक दोघं आहेत,
चला.
सामान घेऊन जाय आम्हाला. तर मंडळी हेच ते गाव आहे ज्याचं नाव आहे सिंदबांदगी. इथं आम्ही आमचं काही किराणा सामान वगैरे संपलं माळवं तर ते घ्यायला येत होतो आम्ही. इथं 2-3 दुकानं आहेत, इथं एक माळव्याचा स्टॉलसुद्धा आहे. आणि तुम्हाला दाखवतो इथं भजे वगैरे वडापाव बिडापाव पण मिळते त्या गाड्यावर. तर हे एक अशा प्रकारे छोटंसं गाव आहे.
कंप्लीट पूर्ण करून बसलास नाही काय? लेव सर.
पाटील
पाटील जाऊ तू तो बी तो. दाखवा. पैसा घेऊन गेलाय तो.
मामा बसा.
बस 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 की.
नाही नाही बसा बसा.
कोणती नाही.
इकडे जुने बकम पडलेले आहेत, घ्यायचं का? घ्यायचं. काय मग आम्हाला काय मग जमत असलं तर.
जुने ना ग बाबा.
मग तुटके गाड लागलेलं असतं, असलं वाटून हुडकी गेला असतं.
कौन सा ना जूता?
त्या दिवशी
खेत में काम करने के लिए चाहिए, दिखाओ अच्छा वाला.
होय?
हाँ.
त्या दिवशी चालेल ना.
करना कतरे हो गया अब वो.
काय म्हणतो?
तुम्हारे के पास पैरे को देखो ना, तुमके पास है ना?
क्या?
ओ जूता.
वो ऐसा वाला?
हाँ.
बाबा, ये नहीं पहनता जी मैं.
त्या दिवशी चेक केलेस की?
ये मैंने उस दिन लिया था ना, ये नहीं, मेरे को पसंद नहीं है वो.
नहीं है.
वैसा क्यों?
हमारे के लेडी को नहीं ले गए ना हम.
और कौन सा ना?
ये वाला लेना.
ये
ये नहीं, ये हम नहीं घालता.
ये जी.
साइज में हो ना, ये साइज जो है ना, ये ऐसे साइज में होना.
ये नहीं चलता.
तू काय फोटो काढायला बाबा? दुसरे बघा, दुसरे दाखवा. तुला काय दुकानामध्ये बघायचे
ये ऐसे चलता क्या?
ते बी घातलास त्या दिवशी चेक केलं. आज इथे टिकतच नाही ना.
रहने दो, रहने दो.
सचिन चप्पल तो.
चला हे बाबा, चला, तुम्ही फोटो काढून कुठे पाठवा.
क्या लिखा रे?
क्या करना है?
तर मंडळी, त्या दुकानामध्ये लय महाग सांगायला लागले बुट. 650 रुपये, 600, 500, 550 रुपये किंमत सांगायला लागले एका एका बुटाची आणि चप्पलची. त्याच्यामुळं नाही घेतला. चला जाऊ द्या. इथून एक आपल्या जवळ मोठं गाव आहे हालीखेड म्हणून, तिथून आणाय ना आपला 200-250 रुपयाचा काम भागाय झालं, बस झालं. कारण 500 550 रुपयाचा बूट कामामध्ये वापरायला काय आपण एवढे काय हे नव्हत किंवा आपल्याजवळ काय तेवढे पैसे नाहीत. तर चाललोय वापस, मी निघालोय महागारी आता दुकानातून आम्ही.
तर इथं माळवा आहे. हे पालक, परत गवारी, मेथी, शेपू, भेंडरं, मिरची, टमाटे, गोबी, आलू, कांदे, बरंच काही माळवा आहे आणि ते आम्ही इथून आता घेणार आहोत.
तर मंडळी, आता आलोय मी गावातून, टोळीवर आलोय आता. चहा ठुला इथं, सामान आणलंय थोडं, बिस्किट, कुरकुऱ्याचे पुडे, हे भजे आणि हे माळवं. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आणि मला बजेट नाही.